त्याच्यावर काहीतरी पाहिजे होतं ना रे खायला. हां, काय पाहिजे होतं चटणीबरोबर? घावणे. हां, घावणे चांगले लागले असते. हे बघा कुठे, होय, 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 होय. तुम्हाला दाखवतो समोरचा नजारा दाखवतो बघा.
त्यांना दिसत ना आणले.
हे बघा, हे बघा, असे आहेत ना करवंदाला पहिली फुलं येतात. आता हे असे सुकलेत, आता करवंद धरतायत बघा, एकदम छोटी छोटी करवंद होत आहेत. मग किती भेटली तुला? अरे भरपूर काढले रे विज्ञान, गुड बॉय.
हे बघ आंबे.
अको पाडले रे
मी पाडले का विज्ञान? तू मध्ये ये.
कोणी?
मी पाडले.
अच्छा, आर्यननी पाडला. बरोबर त्याला दगड लागली वाटतं आंब्याला. मिक्सरची एवढी खास नाही लागत, बारीक होते मिक्सरमध्ये पण एवढी खास चव नाही लागत, पण पाट्यावरची एक नंबर लागते. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, थोडं जंगलामध्ये चाललेलं आहे. आता ह्या टायमिंगला आहे ना जंगलामध्ये तुम्हाला काजू आणि करवंद हा सगळा आहे ना रानमेवा भेटतो. अजून वेगवेगळे पण आहेत काही फळं जे खायला भेटतात ह्या सीझनला, तर ते आज बघूया. जंगलामध्ये तर चाललो आहे. आमच्याकडे काजू अजूनपर्यंत आहेत ना आलेत नाही व्यवस्थित. हे बघा अजून फुलामध्ये आहेत.
बघ, बारीक आहे.
आपल्यासोबत इकडे विघ्ने आहे आणि इकडे आर्यन आहे. आज जाऊया, करवंद आणायचे आहेत काढून आणि आज चटणी बनवूया करवंदांची. कारण करवंद आता थोडी जून झाले, आता पिकायला सुरुवात होईल पुढे. आता हे शिमग्यातले दिवस आहेत, ह्या टायमिंगला करवंद वगैरे भेटतात, थोडी कोवळी असतात. तर बघूया, थोडीफार जास्त घेऊन जायचा प्रयत्न असेल आज.
हे करवंद बघ, करवंद बघ, ही बघ इथं करवंद बघ.
हे बघा इथे आहेत करवंद, अजून एवढे आहेत म्हणजे कोवळी आहेत एकदम. हे बघा, हा आंबट भारी रे, घडच्या घड दिला. हे बघा डायरेक्ट खाई
काय
राख्या बनवल्या, ते कोका बनवायचा, कोका कोक्यात बनवून मग घेऊन जायचे. चला आलेलं ते काढू पटापट करवंद, त्यानंतर घेऊन जाऊ.
खाई खाजी नंतर इकडं काढू का, इकडे मोठे भेट.
अजून बघूया काय काय खायला भेटतंय का. जंगलामध्ये आलेलं तर आहे आम्ही. मस्त वाटतं इकडे असं फिरायला. 10 वाजलेत सकाळचे.
<laughs> मी तो पडलो होतो करवंद काढाय काल.
दाखव कोका. बघा असा कोका केलेला आहे. हा चांदाळीच्या पानांचा आहे. आता एवढी तरी काढ. हा
हा काढतो. आकुड बघ, आकुड.
बघूया आहे तिकडे. इकडे विघ्नाला अरे जास्त काट्यात नको जाऊ. हे बघा थोडी बारीक बारीक आहे तिथे, कोवळी आहे ती, खायला मस्त लागतात.
कोवळी असतील ना तेव्हा चटणीला वगैरे खायला चांगले होतात, पण चटणी चवदार होते एकदम. अरे मीठ आणायला पाहिजे होतं रे आर्यन. भेटली, चला काढू फटाफट आणि चटणी बनवूया मस्त.
आता चिकचिकीत होते.
मोठे आहेत रे.
टाकी आकी.
तो सोडून दे, सोडून दे फाटी.
ह्याला आहेत काय?
हां हां ह्यालाच आहेत.
ह्याला नाही, ह्या डाडा
त्याला नाही, त्याला नाही, त्याला सोडून दे.
जरा खाली वापर जरा इथं हा चालत तोडतो.
एकदम मोठी भरपूर आहेत, घडचे घड आहेत असे.
टेन्शन नाही. दाखव तर खाली कर.
वाव. बघूया आता एवढी जरी सगळी भेटली तरी भरपूर होतील आम्हाला एकाच फांदीची. आहेत आर्यनला अजून भेटली एका ठिकाणी, एकदम कोवळी आहेत, कोवळी.
हे बघ तिथं पण आहे, पण वर आहे.
कुठे? इकडे भरपूर आहे ते बघा, जाम लागले तिथे करवंद. आता इकडे ना आमच्या इथे घराजवळच, म्हणजे घराच्या थोडं बाहेर आलात ना इकडे सगळे करवंद वगैरे असे डोंगर आहेत, तर करवंदाच्या जाळी वगैरे भरपूर आहेत, तर बरेच असे करवंद वगैरे भेटतात इकडे. आम्ही इकडे जवळच येतो, चटणी वगैरे करायची झाली जंगलात गेला थोडंसं ते कोका बनवायचा आणि घेऊन जायची करवंद. हे बघा विघ्न दाखव रे, हे बघा किती भेटलेत. आणि आर्यनकडे हां आज काय खरं नाही, त्याच्यावर काहीतरी पाहिजे होतं ना रे खायला. हां काय पाहिजे होतं चटणीबरोबर? घावणे. हां घावणे चांगले लागले असते. हे बघा कोवळी पण आहेत.
हाताला चिपकतात.
हाताची बघ ना, चीक लागला सगळा. तुला किती भेटले? आहेत बरी आहेत. चला जाऊया अजून पुढे. इथे जेवढी होती तेवढी काढलेली, आणि मग यानंतर कशी पिकल्यावरती पण आपल्याला खायला भेटली पाहिजेत.
पुढे ना.
घराच्या जवळची पण एवढी काढायची नाहीत, थोडी लांब जाऊन काढू. जवळची कशी पिकल्यानंतर पण भेटतील आपल्याला खायला. इथला व्ह्यू बघा काय भारी वाटतोय. आमची खाडी दिसते खालती इथून टॉपला एकदम. चला इकडे पोरं खालती गेलेत. कुठे गेलो रे? हे बघा काय व्ह्यू जबरदस्त वाटतं ना इथला. हे बघा इकडे खाडी आहे आमची, ही जयगडची खाडी. आणि इकडे आमची घरं वाडी. ही बघा ही सगळी घेवडेवाडी इकडे. नंतर इकडे खालती गेलात की गावातली सगळी घरं. इथे किंजळवाडी आहे. त्यानंतर ही इथे खाडी समोर जी दिसते ती. जबरदस्त असा व्ह्यूज आमच्या इकडचा.
आ मोठी आहे, दाखव. तयार झालेत की? हां दाखव.
बघ इकडून ये. हे बघ, इथंच बघ किती भेटली.
अरे
हा बघ,
मोठी आहे, जाळ छोटी आहे पण करवंद लय मोठी आहेत.
हे गेलं खाली.
आमची घरं आहेत ना एकदम अशी डोंगराळ भागात आहेत.
हे दिसतंय.
वरती सडा आहे वरती, त्यानंतर मध्येच आमची घरं आणि त्यानंतर मग अजून खाली डोंगर, मग खालती आमचा रस्ता वगैरे आहे. नंतर मग नदी, मळा, आमच्या इकडे शेती वगैरे होते त्या साईडचं आहे. आणि असाच म्हणजे ह्या साईडला आहे ना काजू वगैरे अजून झालेत नाही, कारण काय माहिती आहे इकडे ऊन वगैरे जे आहे ना, सूर्य थोडा लेट येतो आणि अजूनपर्यंत काजू फुलांमध्ये आहेत. मी बोललो ह्या टायमिंगला थोडे खायला तरी भेटते. गेल्या वर्षी पण नव्हते एवढे आले, थोडेफार आले होते पण एवढे नव्हते आले. पण ह्या टायमिंगला आता
बिया टाकायचे असले तर दाखवतो तुला.
ए बॉन्ड तरी खाल्लंस काय रे तू?
आम्ही केलं नाही
नवं केला ना, मला अजून भेटलंय नाही खायला.
तुला बिया.
किती भेटला दाखव? भरपूर रे, बऱ्याच भेटल्या. ह्या अशा डोंगरा नाही ना भरपूर आहेत अशा का. आणि करवंदी पण लागतात चांगल्या इकडच्या, ह्या डोंगरातल्या आहेत ना भरपूर लागतात करवंदी आणि खायला भेटतात आवर्जून. जेव्हा पण पिकतात तेव्हा ही पोरं आता गावाला जे राहतात ते सगळे येतात इकडे. आमचं गाव आहे ना, आमचं गाव संगमेश्वर तालुक्यामध्ये पिरंदवणे गाव आहे आणि आमची वाडी आहे घेवडेवाडी. सगळी घेवड्यांची पोरं आहे ती.
हो,
कुठे? होय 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 होय, तुम्हाला दाखवतो समोरचा समोरचा नजारा दाखवतो बघा.
यांना दिसत ना आणले.
हे बघा काय करवंद आलेत. हां आर्यनलाच दिसली <laughs> ते तो कोका दे इकडे माझ्याकडं.
धर इथं.
एवढी भेटलेत आर्यनचे कष्ट आणि आजची चटणीची चव काय लाजवाब असेल. <laughs> मोठे मोठे आहेत. हाताला चीक लागला रे. हा चीक लागला ना, टाक जात.
मग काय
हे चिपकतात सगळी जो करवंद हाताला. बघ किती मोठे मोठे आहेत. आणि कसं माहिती आहे आम्हाला चटणीला जेवढे आम्ही खाऊ, म्हणजे चटणी तर राहते चांगली वाटून ठेवलेली, एक 2-3 दिवस आम्ही खाऊ शकतो, पण एवढी पण करवंद नाही काढणार कारण आम्हाला पिकलेली पण नंतर खायला भेटली पाहिजेत. हा सगळा जंगलात मिळणारा, रानात भेटणारा रानमेवा आहे. आर्यनचा हात जरा पुरत नाही, आता मीच ट्राय करतो. एक घडघड काढू की करवंद काढू?
गडगड काढ.
घड काढू. अच्छा घडघड घेतो ना. ए पडतायत रे.
नंतर परत काढायला लागणार ती. जाऊ दे, करवंदच काढतो ना अशी. आहेत बरीच आहेत. तर कोक्यात टाक. हा बघा असा चिक लागतो असा. <laughs> जातो तो नंतर, जरा अंगाला वगैरे लागला नाही पाहिजे, बाकी हाताचा निघून जातो तेल वगैरे लावल्यानंतर. हे बघा असे आहेत ना करवंदाला पहिली फुलं येतात, आता हे असे सुकले आहेत, आता करवंद धरतायत बघा, एकदम छोटी छोटी करवंद होत आहेत, म्हणजे अजूनपर्यंत फुलांमध्ये आहेत. काय रे हा काय आंबे आहेत? आलो आलो. असे सगळे हे फुलांमधले करवंद येतील आता, बारीक बारीक करवंद आहेत अजून पण. किती भेटली तुला? अरे भरपूर काढले रे विज्ञान, गुड बॉय.
हे बघ आंबे.
मोठे आहेत ना आंबे, लागलेत. आणि ह्या वर्षी आहेत ना आंबे पण भरपूर कमी आहेत. आता आमच्या इथला घराजवळचा लागायचा तो पण नाही लागलाय. आता ह्या वर्षी खायला भेटतायत नाही काय माहिती नाही. पडला विज्ञा. <laughs>
अरे ती करवंद बाहेर गेली.
करवंद बाहेर गेली. आहेत रे इथे. हा हे पाडूया काय?
मग मला काठी, तुम्ही दगड शोधतोय.
दगडीने पडणार आहेत. करवंद ठेवून देऊ साईडला.
एकच घेतली.
दाखव. पाडले रे.
मी पाडले का विज्ञा? तू मध्ये ये.
कोणी?
मी पाडले.
अच्छा आर्यननी पाडला बरोबर, त्याला दगड लागली वाटतं आंब्याला.
<laughs> इथं लागली.
त्याला आंबे कैऱ्या पण भेटल्या. आता कसे कच्चे आहेत, आतमध्ये बाट नाही झाले.
ही पडली तेव्हा ही पण पडली.
दोन्ही पण पडल्या का?
हा.
चला एवढा मोठा दगड, दगडी कमी आहे तिथे, दगडी मारून आंबे पाडायचे वरचे. या जवळचा कोण पाडतो बघूया काय. अरे दोन्ही लाईव्ह <laughs> शूट झाले, शूट झाले. दाखव. हा बघा, हा एक आहे, दोन एका दगडात दोन आंबे. मस्त मजा येते आंबे पाडायला. कोवळे आहेत आता. हे कसं खरबट करून खायला लय भारी लागतात. त्यामध्ये थोडं मीठ तिखट वगैरे टाकून आहे ना, थोडा बारीक किसून एक नंबर लागतात खायला. पण हे मच्छीमध्ये पण एक नंबर लागतात खायला, <laughs> त्यापेक्षा अजून भारी लागतात. मस्त आंबे वगैरे पाडतोय आम्ही आता इथे. मोठे आहेत कुठं? कुठे आहे?
तो बघ, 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 बघ.
हा रे,
वरती बघ. इकडच आहे. कुठं आहे? हा बघ, हा बघ.
पण दगड जाणार नाही एवढी.
या बघ.
हे बस झाले, भरपूर काढला ना राख्यान. हे बघा एवढे सगळे आम्ही करवंद आंबे वगैरे काढलेले, आंबे पाडलेले तेवढे दगडीने. आणि करवंद बघा 3 खोके झालेत.
अच्छा, हे ना कानात घालायचे. आणि हे आहेत ना, हे गोचूड बोलतात आमच्याकडे, खायचे आहेत पण ते पिकलेत नाही अजून.
खायचं.
काळे काळे हे बघा असे होतात काळे.
पिकल्यावर खायला आपण इकडे येणार आहोत परत उन्हाळ्यात इकडे जायचं
हे पिकलाय आता, तो एक पिकलाय, बाकीचे हे बघा इकडे पण काय काय पिकलेत.
मे मध्ये. ए नको,
खायला खूप छान लागतात ते.
ए अरे बस झाली.
आर्यनला अजून इकडे करवंद भेटली. बस झाली, बरीच काढलेली आम्ही करवंद, एवढी आहेत. हे दाखव रे इकडे. हा आंबे पण, आंबे नाही कैऱ्या आहेत, कैऱ्या. इकडे दोन दोन खोके. चला चटणी भरपूर होणार आहे. चला जाऊया आता घरी आणि ह्याची चटणी बनवूया मस्तपैकी.
कोणी माग.
तर इथे करवंद आहेत मस्त धुवून घेतलेले आहेत आणि त्याच्याबरोबर अद्रक आणि लसूण, अजून आपल्याला खोबरं पण टाकायचं आहे. तर इकडे बाबूचे आहे मागच्या पडवीत आम्ही बसलेलो आहे आता आजची चटणी, करवंदाची चटणी बनवायला. तर ही पाट्यावरची आजची जी चटणी बनणार आहे ना, पाट्यावरती मस्त पाटा धुवून घेतलेला आहे आणि आता चटणी बनवायची.
ते दिसत असेल.
पाट्यावरच्या चटणीचा ना टेस्ट लय भारी लागते, एक नंबर. मिक्सरची एवढी खास नाही लागत, बारीक होते मिक्सरमध्ये पण एवढी खास चव नाही लागत, पण पाट्यावरची एक नंबर लागते.
अरे हे गुरगुरीत व्हायनात वाटायचं.
हा वायनात पण पहिली वायना वगैरे होती, आपल्याकडे पाट्या होता आणि वायन, वायन नाही राहिला आता, आता पाटे आहे.
परतच होतं तसं मागणे पडवीला बसवायला झालं असतं. काहीच नाही. आज चांदा होतं राख्या रम्याला ये म्हणून नवची इष्टीला
काय कुठं ते उद्या जाईल मी.
असं बोललं.
उद्या कुठे जाणार आहे?
आज काय मच्छीचं काय दिवस आहे करबाना खायची मच्छी सगळी खातात आंबट. मग झालं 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 काय
तू इथं पाट्यावरतीच मसाला वाटतेस ना की?
कधीतरी वाटा नाही तर कधीतरी जल येतात रोहिणीजवळ.
हां, ते आता हे जड आहे ना एकदम, ते उचलायला भारी पडतो. एवढं सगळं कसं वाटावं लागतो ना, तर टाईम लागतो आणि थोडा तर ताकद पण लागते ते उचलायला. किती जड असेल की ते वरावटा?
हा काय माहिती,
हां, वरावटा बराच जड असेल, 1.5-2 किलो असेल तो. पाट्या भरपूर जुना आहे. दोन होते ना की आपल्याकडे? हां
जुना आहे पाट्या कुठचा.
हा हे हा नंतर घेतली.
त्यानंतरचा आहे.
जुन्याचा पाट्या नव्हता न वरावटा नव्हता.
हा पाट्या लय जुना आहे. पहिले सगळी माणसं ह्याच्यावरतीच मसाला वाटायची, आता मिक्सर आहे तर मिक्सरवरती. पण हे पाट्याची चव आहे ना याच्यावरती मसाला वाटल्याची लय भारी लागते. आणि थोडी करवंद ठेवलेली आहेत, चटणी भरपूर झाली तर ती करवंद नंतर आम्हाला मच्छीत वगैरे वापरायला कामाला येतील. चला तर आता थोडं चवीप्रमाणे ना मीठ टाकायचं आहे. बस होईल ना एवढं? बस झालं. आंबट आहे ना ते मीठ, काय मीठ तेवढं चालतं. मीठ टाकलेलं आहे. थोडं तिखट पण टाकणार आहेस? थोडं तिखट पण टाकू, तिखट पण होईल, आंबट तिखट खारट एकत्र चव येईल.
ना.
थोडं लाल तिखट याच्यामध्ये.
गोड.
गोड काय अगे त्यासाठी गेलो होतो.
कोणाला सांगतोय?
किंवा चटणी रेडी झालेली आहे. आता मस्त चपाती आणि चटणी खायची. पाट्यावरती एवढी बारीक होत नाही, एवढी जवळ एवढी बारीक नाही होत, थोडी जाड जाड राहते. खायला मस्त टेस्टी आहे, मस्त आहे, मस्त एकदम टेस्टी झाले, भारी वेळ. सकाळची न्याहारीला करवंदांची चटणी. आंबे आणलेले, आंबे अजून काय कापलेले नाहीत, असेच आहेत. फक्त ही चटणी बनवलेली आहे.